लाईव्ह येवचा कारण तुमका टायटलवरनं समजलं असत मी कशा लाईव्ह इलय. तर आज माका तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करूची हा. म्हणजे जे जेन्युअन सबस्क्रायबर आहेत त्यांका ह्यो गोष्टी समजतात, बाकी फेक आहेत त्यांच्यासाठी ह्यो गोष्टी नाही आहेत. Because क्वांटिटीपेक्षा क्वालिटी महत्त्वाची असता ह्या म्हणाला तुम्ही. आता माझी चौदा चौदा पाचशे चौदा सातशे काहीतरी आहेत सबस्क्रायबर, पण किती लोक आमका सिरियस घेतात किती लोक नाही घेत ह्या तुमका सगळ्यांका माहीत असत. आम्ही आम्ही प्रामाणिकपणे व्हिडिओ शूट करतो. म्हणजे पहिला आमचा कसा असता, कंटेंट पहिलो शोधूच लागता, कंटेंट शोधल्याच्या नंतर तो कंटेंट शूट करूचो लागता, शूट केल्याच्या नंतर त्या व्हिडिओ एडिट करूचो लागता, एडिट केल्याच्या नंतर जर काय उलटा सुलटा झाला किंवा काय चुकला किंवा काय आपल्या आपला Kokan हा, Kokan म्हटल्याच्यानंतर खंयतरी कोणाच्या तरी तोंडातनं गाळीशिवी येता, ती गाळीशिवी कशी कट करायची किंवा व्हिडिओत काहीतरी चुकीचा चालला तर त्या चुकीचा लपवायचा कसा किंवा त्या चुकीच्या क कट करायचा कसा, ह्या महत्त्वाचा असता. आणि मी म्हणतोय यूट्यूबर लोकांनी ही गोष्ट ह्या गोष्टीवर लक्ष देऊ हो. आणि ही गोष्ट म्हणजे आपल्याकडनं आपल्या चॅनलतर्फे काही चुकीचा लोकांका संदेश जाता नाही, ह्या यूट्यूबर लोकांनी ह्याची काळजी घ्यावी. तर मी आज लाईव्ह येऊचा कारण काय, आता हे बघा, तुमचे इन्स्टावरचो व्हिडिओ जास्तीत जास्त तीन मिनटाचो, तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलच्या नेटवर्कने जाऊ शकता, इझी आहे, ओके. कारण का फाय जी आता सर्रास सगळीकडे हा, आमच्या गावात तेवढा फाय जी चालत नाही. आता ते फाय जीचा विषय आहे म्हणून मी आता लाईव्ह इले. तर पण पण यूट्यूबचो व्हिडिओ एक म्हणजे वीस मिनटाचो किंवा तीस मिनटाचो एवढ्या रेंजमध्ये होता आणि तो एक एक व्हिडिओ जवळजवळ पाच जी बीच्या वरच जात, म्हणजे पाच जी बीच्या वर जातात, तो काय पाच जी बीच्या खाली जवळजवळ बनत नाही. आणि पाच जी बीच्या जरी खाली बनलो तर त्या व्हिडिओ क्लिअरिटी नसता, ह्या समजून घ्या तुम्ही. तर माझं असं का असतं की माझ्या व्हिडिओ क्लिअरिटी हवी. लोका काय काय लोका बोलून म्हणजे माझे सबस्क्रायबर बोलून सांगतात की तुझे व्हिडिओ चांगले असतात, ती जेन्युइन लोकं असतात की तुझ्या व्हिडिओची क्लॅरिटी भारी असता. माझ्याकडे स्क्रीनशॉट पण आहेत, मी त्या लावू शकत नाही, माका माझा मोठेपण एवढा करू काय आवडत नाही. तर ते तीस तीस मिनटाचे व्हिडिओ पाच पाच सहा सहा जी बी हे हे एवढे मोठे व्हिडिओ मोबाईलच्या नेटवर्क नाही. आणि आमच्या गावच्या साईडला प्रणय मोहिते, हाय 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 प्रणय, तर गावच्या साईडला एवढे मोठे व्हिडिओ आमच्याकडनं तर जात नाही, कारण की आमच्या वाडीत तेवढा फाय जीचा नेटवर्क नाही. पण फाय जी आमकां भेटता, आमच्या वाडीत फाय जी भेटता. आता मी बसले खंय तर आपण तुमकां सांगते खंय बसले तर तुमकां विश्वास बसणार नाही. आता माझ्या समोर एक टॉवर हा, बॅक कॅमेरा चालू करते बघूया दिसता काय. माझ्यासमोर ना इकडे त्या डोंगर दिसता, त्या डोंगराच्या तिकडे एक टॉवर हा, ओके.
आज जास्त मी तिकडचा काय दाखवणार नाही. तर तो टॉवर हा आणि त्या टॉवरच्या थंय ना तो असो अँगल येता एक असा अँगलने इकडे असं फाय जी नेटवर्क भेटता. बाकी तुम्ही साईडला गेलास तर फाय जी नाही, फोर जी भेटता, पण हैनाच डायरेक्ट फाय जी भेटता. आणि ते मी हय आता मी बसले खंय तुमकां मी दाखवते. हा बाबू हे बघा, मी आता बसले सागवानावर, म्हणजे जवळजवळ मी बारा तेरा फूट उंच असणार मी, एवढ्या उंचीवर मी. सिंधुदुर्ग क्रिकेटर लाईव्ह खै रे, मी आता बसले सागवानावर. प्रणय मस्त असतं तुझे व्हिडिओ, thank you भावा, thank you thank you. Shreyas Indulkar माळावर ये नंतर. हां हां श्रेयस, श्रेया श्रेयस येते रे. कोकणी देवशा मेहनत बाबा, होय मेहनत काय, तुमचे आशीर्वाद सगळ्यांचे, तुमचे आशीर्वाद म्हणजे तुम्ही जर मदत नाही केल्यास एवढा एवढ्या गोष्टी मी करू शकत नाही, मेहनतीशिवाय काय भेटत नाही. तर हा विषयांतर होता. तर मी माझ्या व्हिडिओची क्वालिटी मी कधी कमी करत नाही. ते दहा दहा जी बीचे, तेरा तेरा जी बीचे पण बनतात, पण तो एक व्हिडिओ ना माका ह्या सागवानावर ना तासन तास बसलो लागता. म्हणजे सांगूचो उद्देश काय, व्हिडिओ कंटेंट शोधा, कंटेंट शोधल्याच्या नंतर तो शूट करा, शूट केल्याच्यानंतर एडिट करा, एडिट केल्याच्यानंतर तो एक्सपोर्ट करा. एक्सपोर्ट करताना मोबाईलची स्क्रीन ऑन ठेवूची लागतात. तर माझ्या मोबाईलचं फॉल्ट काय माका काय समजत नाही, नाहीतर तो एक्सपोर्ट कधी कधी होत पण नाही. आणि एक्सपोर्ट झाल्याच्यानंतर तो अपलोड करूच लागता. आणि अपलोड करूसाठी ह्या सगळ्या कारस्थाना ना ह्या व्हिडिओ अपलोड करूसाठी मी हय बसलो आहे. तर एवढी मेहनत असता. आणि त्याच्यानंतर व्हिडिओ अपलोड झाल्याच्यानंतर एच डीमध्ये कन्वर्ट होता की नाही ह्याची वाट बघूची लागता. आणि ते एच एच डीमध्ये कन्वर्ट होता होता त्या व्हिडिओचं एस ई ओ करूचं लागतं. म्हणजे व्हिडिओचा टायटल, व्हिडिओचा थंबनेल, व्हिडिओचा डिस्क्रिप्शन, जा काय असत व्हिडिओमध्ये जा जा आपल्या काय सांगूचा त्या आपल्या सगळा करूच लागतं. आणि त्याच्यानंतर टायमिंग बघूच लागतं, बाबा खयल्या टायमाक आपल्याक तो व्हिडिओ पोस्ट करूचा, पब्लिक करूचा. तर एवढी सगळी मेहनत त्या एका व्हिडिओ मागे असता. तर ती लोकांका फक्त काय तो दहा मिनटाचो किंवा वीस मिनटाचो किंवा एका मिनटाची रील बनवताना पण आमची काय काय वेळा लय, आता मी शब्द ते उच्चार करत नाही, तर त्याच्यामध्ये खूप मोठा स्ट्रगल हा. आणि सगळ्यांच्या तुमच्या बिग फॅन श्रेयस बाबा, thank you. Adarsh Rambade हाय. तर ह्याच्या मागे खूप म मेहनत आहे मित्रांनो. यूट्यूबर बनणं ही खाऊ गोष्ट नाही. मी गेले दोन वर्षा मी लाईव्ह येऊचा कारणच हा, गेली दोन वर्षा असो एकही दिवस गेलो नाही की मी माझ्या मोबाईलमध्ये एडिटिंग केले नाही. आणि म्हाका वाटतं असा ह्या माझ्यासाठी एकच फील्ड हा की त्या फील्डवरती मी जास्त लक्ष केंद्रित केले. आणि असं बाकी माका माझा खायला मग क्रिकेट वेळ आहे, पण क्रिकेट पण मी सध्या म्हणजे असंच जाते आपलं पोरा आपले पोरं तर पोरांका इंटरेस्ट आहे त्यांच्यासोबत आपलं थोडं थोडं जाते, असं काही विषय नाही. पण क्रिकेट पण सोडलं मी ह्या व्हिडिओ बनवूसाठी किंवा आपल्या कोकणात जा काय चलता, आसपास आपल्या जा काय चलता तर ॲज it is खरा आणि खुरा, फक्त त्याच्यात काय चुकीचा चालला तर त्या मी कट करते. ह्या खरा खुरा दाखवूसाठी मी ह्या चॅनल ओपन केलेला आहे. माझा चॅनल किती लोकं बघतात ह्याचो माका काय प्रश्न पडलेलो नाही. माझा चॅनल कोण कोण बघता किंवा माझ्या चॅनलमधनं एक तरी माणस माणसाक थोडा तरी नॉलेज भेटला ना, बस झाला, मी समाधानी आहे. आणि मी हे व्हिडिओ बनवूची कारणं भरपूर सारी आहेत. Adarsh Rambade, okay, big fan बाबा, thank you तुमका सगळ्यांका. एवढं मी कधी बोलत नाही लाईव्हमध्ये, शब्द निघायचे माझ्या तोंडातनं आणि कोणतरी तेवढाच घेऊन बसायचा, तर त्याच्यामुळे शब्द जरा लई जपून वापरूचे लागतात. मेहनत हा, मेहनतीचा काय विषय नाही, मेहनत करूचीच लागतात, मेहनतीशिवाय काय भेटत नाही. हां, तर माका सांगूचा एवढाच हा की मी अठरा सप्टेंबर दोन हजार सतरात माझा ब्रेनचं ऑपरेशन झाला. ठीक आहे. ब्रेनचं ऑपरेशन झाल्याच्यानंतर एक अर्ध्या म्हणजे मी ऑपरेशनला जाणार ऑपरेशनला जाणार विठू पाताडे ओळख ओळखतं विठ्ठू बिट्टू पाताडे, हां बाबा ओळखते, तर तुमका कोण विसरणार. हां, तर मी ऑपरेशन थिएटरला जाणार म्हणजे त्याच्यामागचा मोठा स्ट्रगल हा, मी तो एक त्याच्याबद्दलचा एक मोठा व्हिडिओ मी बनवणार आहे, पण आता एवढ्या लाईव्हमध्ये तेवढा मी मोठं सांगू शकत नाही. मी ऑपरेशनला जाणार तेवढ्यात म्हणजे ऑपरेशनला गेले मी, ऑपरेशनला गेल्याच्या नंतर अर्ध्या तासानंतरच म्हणजे माका थे ऑपरेशन थिएटरमध्ये घेतला नाही. पहिला प्री ऑपरेशन थिएटरमध्ये ठेवलेला की माका विचारलं नाही बाबा तू ड्रिंक करतेस काय, अल्कोहोलिकस म्हणजे काय, किंवा तंबाखू सिगरेट बाकी काय. म्हटलं आपल्यात तसला व्यसन बिसन असला कायच नाही, बी पी वगैरे शुगर तसला कायच नाही म्हटलं. मग त्याच्यानंतर माका ऑपरेशन थिएटरला घेऊन गेले. घेऊन गेले गेले जसा पिक्चरमध्ये असता म्हणजे आपण ऑपरेशन थिएटरमध्ये कसे कसे घुसता आणि अचानक ते लाईटी लागतात तशा टाईपमध्ये माझा झाला. आणि पिक्चरमध्ये असं तसा डायरेक्ट सगळं लाईटी बिटी पेटू लागलो आणि सगळे कसे असे एका आपण कोंबड्या बिंबड्या कापता कसे ज असे जुडतं सगळे तसे ते माका जुडले. म्हणजे माका आता ते कट करणार. पण मी डॉक्टरला विचारले, माझ्या मावशीचो पोरगो, हा ओके, काय समजला नाही रे. हां, तर सगळे माका ते जुडले आणि माका एक ती ट्रेनी होती नर्स, नर्स म्हणजे डॉक्टर, आता माका तेवढा फार समजत नाही. तर ती म्हण ती बोलली की माका तू असं थोड्या वेळापुरतं आम्ही गुंगीचं औषध देणार. एवढा मोठा इंजेक्शन काढला आणि हातात घुसला आणि एका मिनटाच्या आत मी बेशुद्ध झाले. ह्या ही गोष्ट झाली जवळजवळ माका वाटतं सकाळी साडेदहा वाजता, अठरा सप्टेंबर दोन हजार सतराची गोष्ट आहे. सकाळी साडेदहाला झाली. आणि त्याच्यानंतर हां काय नाही कामा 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 हां दया पाताडे माझे काका, ओके ओके ओके, पप्पा माझे पप्पा ते दया पाताडे म्हणजे माझे पप्पा वारकरी बुवा. तर माका विसरूतो थोडंसं एक ह्या म्हणजे आता तुमका सांगते काय कशामुळं मी विसरते. तर साडेदहा वाजता वाजता माझं ऑपरेशन करूक चालू केला नाही आणि त्याच्यानंतर माका जाग इली कधी संध्याकाळी साडेचार वाजता, म्हणजे जवळ पाच सात सात आठ तास आता माझं ऑपरेशन चालला. पण त्या माझ्या ऑपरेशन ऑपरेशनच्या पिरियडमध्ये माझा माझं ब्लड प्रेशर लो झालं होतं.
तर माका ही गोष्ट काय माहीत नाही. पण मी घरातल्यांका सांगितले तुम्ही कोणीच येऊ नको, माझी अवस्था बघून तुमका अटॅक यायचो, त्याच्यामुळे तुम्ही जास्त कोणी त्याच्यात येऊ नको. पण भाव पप्पा वगैरे माझे खाली उभे होते. पण ब्लड ब्लड प्रेशर लो झालेलो, तो काय तो केला नाही मॅच आणि नंतर माझं ऑपरेशन झाला. त्या ऑपरेशनमध्ये माका रेश्मा गायकवाड माझी वर्गमैत्रीण, सेवन हिल्सला माझा ऑपरेशन झाला, तिनं माका लय ह्याच्यात ह्या गोष्टीत मदत केला. त्याच्यानंतर हर्षद तुषार आते ह्या लोकांनी पण माका, आते म्हणजे माझी, मी ज्या घरात जाते तुम्ही माझे व्हिडिओ बघतास मुंबईक, तर त्या आतेकडे त्या लोकांनी माका लय मदत केला नाही. तर साडेचार वाजता माझा ऑपरेशन कंप्लीट झाला. पण असं वाटत होतं की माझ्या डोक्यावर काहीतरी मोठं मोठं दगड हा. पण आता एवढा मेंदू कट केल्याच्यानंतर आता काय होणार काय नाही होणार ह्या मी नव्याने सांगण्यापेक्षा तुम्ही ते गोष्टी समजू शकतात की नेमका काय झाला असत. पण नाही, माझा म्हणजे माका मैत्रीण बोललेली की ऑपरेशन झाल्याच्या नंतर कदाचित तुका उलटे होतील, तुझी मेमरी जाऊ शकता, काही होऊ शकता, कारण की मेंदू म्हणजे एक आपल्या शरीराचा एक मेन भाग असता, तर काही होऊ शकता. पण ती माझ्या गोष्ट लक्षात होती. पण तरी पण जेव्हा ऑपरेशन झाल्याच्यानंतर माका जेव्हा जाग येली तेव्हा मी माझ्यासमोर मकरंद पाळेकर होतो. मकरंद पाळेकर काल माका भेटलेलो. तर तेका मी पहिली गोष्ट विचारली तेव्हा माझी एकच लेक होती त्रिशा. तर तेका विचारलं की बाबा त्रिशा कळवलंच की काय फोन करून की मी बरं होतो. म्हटलं त्यानं सांगितलं ना माका की मी कळवलं आहे. त्याच्यानंतर मग माका हळूहळू व्यवस्थित मी माका जाग गेली तर मी माझे हातपाय असे रापून बघितले व्यवस्थित काय, मेंदू बिंदू हा शाबूत काय, म्हणजे माका समोरच्या गोळाक त्या अर्थी माझा मेंदू शाबूत आहे, हातपाय हलतात त्या अर्थी माझा सगळा शाबूत आहे, म्हणजे मी क्लिअर ऑपरेशन माझा होऊन मी क्लिअर बाहेर पडले. ओके. त्याच्यानंतर असा झाला की मी तीन दिवसातच मी माझ्या स्वतःच्या पायावर चलत मी घरात गेले. पण मेन प्रॉब्लेम नवनाथ <clears throat> काय रे काय ना असंच रे, मी व्हिडिओ खाईना अपलोड करते ना त्यो गोष्टी बोलत होते तेवढ्यात ते विषयांतर झाला, मग आपला सगळा बोलूनच टाकूया नवनाथ, बाकी काय विषय नाही मोठो. हां, तर वि विषय झालो त्याच्यानंतर मोठो मी घरा केलं आहे, पण मेंदू मेंदू जो ट्युमर होतो त्या चु ट्युमरची स्लाईड <clears throat> ठेवलेली होती हॉस्पिटलला, तर ती स्लाईड चेकिंगसाठी दिलेली होती. म्हणजे चेकिंग व त्या ती स्लाईड कसली आहे नेमकी, तीन प्रकारची असतात, एक कॅन्सर, एक टी बी, नाहीतर मग नॉर्मल, असे तीन प्रकारचे त्यो स्लाईड असतात, म्हणजे ते ट्युमरचे प्रकार असतात. तर माका माहीत होता काय माझ्या नशीब खराब होता, माका शंभर टक्के माका माहीत होता की शंभर टक्के काहीतरी असणार ह्या, माका मी किती वर्षापासून माका माहीत होता की आपल्या काहीतरी ह्या होणार. पण पंधरा दिवस गेले पण माझ्या काय ते स्लाईडचे काय रिपोर्ट इलेच नाही. पंधरा दिवसानंतर रिपोर्ट इले. रिपोर्ट कधी इले, ज्या दिवशी एल्फिस्टनला ब्रिजवरती चेंगराचेंगरी झाली आणि तेरा लोकं जे हे झाली चेंगराचेंगरीत ऑफ झाली, त्याच दिवशी माझे रिपोर्ट इले. आणि रिपोर्ट इले तर मी नर्सला जाऊन भेटले आणि बघितले तर रिपोर्टमध्ये मीच गेलेले हाणूक, तर रिपोर्टमध्ये माका थोडा काहीतरी उन्नीस बीस वाटला, आपण काही मेडिकल स्टुडंट नाही त्याच्यामुळे आपल्याला काय तेवढा काय समजत नाही. तर रिपोर्ट बघितले आणि नर्सला दाखवले. नर्सने दा बघितलं बघितलं चार पाच पेजचे रिपोर्ट होते. बघितल्या बघितल्या दुसरा पेज काहीतरी ओपन केला आणि ते रिपोर्ट अशी ढापला. ढापल्यानंतर म्हटलं मी समजले की शंभर टक्के बाबा काहीतरी शंभर टक्के. आम्ही तांकां विचारूचो प्रयत्न केले पण म्हाका तेणी काय सांगितलेला नाही. नंतर मग असं समजला की म्हाका कॅन्सर हा. नेमकी माझी अवस्था तेव्हा काय झाली होती असं, कारण का माझ्या डोळ्यासमोर माझी लेकच दिसत होती म्हाका की माझ्यामुळं तिका काहीतरी व्हायचा किंवा माझ्यानंतर तिचा काय होत किंवा माझ्या माझ्या बायकोचा काय होत किंवा माझ्या घरातल्यांचा काय होत. कारण कॅन्सर म्हणजे मेंदू ट्युमर, ट्युमरमध्ये म्हणजे त्या मेंदूचो कॅन्सर म्हणजे आता तुम्ही समजून जावा नेमका काय झाला असत माझा. पण मी तो तो पण दिवस किंवा ती पण वेळ मी मारून नेले. बऱ्याच जणांनी म्हाका मदत केल्याने पैशा स्वरूपात म्हणा किंवा फिजिकली म्हणा, तर अशा बऱ्याच म्हणजे भाई पाताडे म्हणा, मया पाताडे म्हणा किंवा मकरंद पाळेकर वगैरे असे म्हणजे बऱ्याच जणांनी म्हाका जे पैशाची वगैरे मदत केल्याने मी त्या सगळ्यांका थँक्यूचो मॅसेज मी टाकलं आहे फेसबुकला. तर आता ह्या बऱ्याच वर्षां सांगूचो सांगूची वेळ काय आयली की अजून ह्याच्यामध्ये लय मोठी स्टोरी आहे. कॅन्सर म्हाका झालो, कॅन्सर झाल्याच्या नंतर मी हरले नाही. मी माझी ती स्लाईड रिचेकला दिले टाटामध्ये, तर तेव्हाही पण म्हाका कॅन्सरच सांगितलं नाही. परत माझा ते रिपोर्ट वगैरे काय नाही काय चालू झाला. त्याच्यातच माझी बारकी लेक जन्मली पूर्वी. आणि पूर्वीचो बारसो म्हणजे आता पूर्वी पाळण्यात घालणार आणि पूर्वी गावाक होता, बायको म्हणजे गावाक होती आणि मी मुंबईक होते ऑपरेशनच्या वेळेत. तर पूर्वी बाळ पाळण्यात घालणार तेवढ्यात म्हाका डॉक्टरचो फोन येयलो की तुमचा उद्याच्या उद्या ऑपरेशन हा. श्रेयस तेंडुलकर, अरे बाबा thank you. उद्याच्या उद्या तुमचं ऑपरेशन हा, तर तुमका आत्ताच्या आत्ता आजच्या आज तुमका ॲडमिट होऊचा. तर मी तांकां सांगितले मी आता ॲडमिट होऊ शकत नाही because मी आता गावाक आहे, त्याच्यामुळे मी आजच्या आज तुम येऊ शकत नाही आणि माझ्या लेकीचो बारसो असल्यामुळे मी नाहीच येणार. म्हटलं तुम्ही माझ्या ठिकाणी दुसऱ्या घ्यावा आणि त्यांनी त्या दुसऱ्या घेतला नाही. मग मी नंतर बारसो वगैरे झालो, त्याच्यानंतर मी रिचेकला गेले टाटामध्ये. तर टाटामध्ये रिचेकला गेले तेव्हा मॅजिक झाला, म्हणजे असं म्हणतात ना जादू म्हणतात ना त्या प्रकारचं झाला. मी हे आपलं एम आर आय केले, एम आर आय केले तर माझी ती म्हणजे ट्युमर जो वाढलं होतं, रिग्रोथ झालेली ट्युमरची, ट्युमरची रिग्रोथ झालेली, त्या रिग्रोथचं परत मग ट्युमर लहान झालं आपोआप. तो कसं झालो काय झालो ह्या म्हाका काय माहीत नाही, पॉझिटिव्ह राहिले म्हणून झालो देव जाणे काय माहीत नाही. पण त्या ट्युमरची वाढ कमी झाली, आपोआप छोटं झालो, त्याच्यामुळे माझं ऑपरेशन थांबला. आणि त्याच्यानंतर मी परत एकदा चेक करू गेले, पण आता थोडीशी म्हाका त्या एम आर आय मशीनचीच भीती वाटता, काही ॲक्सिडेंट मी ऐकलं आहे. पण आता मेन मुद्दो सांगूचो काय, ह्या माझा झाला स्ट्रगलिंग. मी ह्या प्रकारातनं गेले, मी म्हणजे वर जाऊन खाली इले. आता अठरा सप्टेंबर दोन हजार सतरा म्हणजे झाली आता वर्ष किती तुम्ही बघा, म्हणजे जवळजवळ आठ सात आठ वर्ष झाली. ते सात आठ वर्षात मी ह्या शिकलं आहे की स्वार्थी बनायचं नाही. स्वार्थी बनलास तर तुमच्या तुमका काय अर्थ नाही. माणसान माणसान मी म्हणतोय दिवसात ना एका दोघांची तरी मी म्हणते पैशा स्वरूपात नाही, कशा ना कशा स्वरूपात तरी मदत करायची. आणि माझं असं म्हणणं की गेल्या वर्षभरात, गेल्या वर्ष दीड दीड वर्षभरात मी ज्या देवाक मानते म्हणजे आमचं आमचं ग्रामदैवत म्हणजे आमचं आवळेश्वर, त्याच्यानंतर मी स्वामींच्या मठात जाऊ लागले, जवळजवळ झाला वर्ष दीड वर्ष झाला. त्याच्यानंतर माका अशी तिसरी व्यक्ती भेटली, ती म्हणजे नंदादीप वंजारी बुवा. म्हणजे मी त्यांका माझो गुरुजीच मानते, गुरु मानते. तर त्यांनी माझी थोडीशी त्यांचे विचार माझ्या मनात गेल्याच्यानंतर माझी लाईफ ना थोडीशी चेंज झाली. थोडीशी म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी चेंज झाली. अचानक मी म्हणजे सगळा म्हणतात ना, तुमका जा भेटूचा असता शंभर टक्के भेटता, पण तुमचे विचार प्रामाणिक हवे. आता काळोख पडता, मी आता थोड्या वेळाने खाली उतरणार आहे. विचार तुमचे प्रामाणिक असले तर तुमका आयुष्यात काही एक कमी पडणार नाही, ह्या माझा माझा बोलणं, कारण का माका त्याचे अनुभव इलेत. आणि त्याच्यानंतर माझी लाईफ चेंज झाली. माझी बायको आता पोलीस पाटील, त्रिशाच्या अंगात अचानक ते गुण इले, पेटी बिटी वाजवता तुम्ही त्याचे व्हिडिओ वगैरे तुम्ही बघितलं असतात. आणि मी ग्रामपंचायतमध्ये लागले, ती पण एक एक, एक प्रतिष्ठेची नोकरी आहे, चांगली मानापानाची नोकरी आहे. त्याच्यानंतर माझ्यात अशी अचानक माझ्याच अंगात ही व्हिडिओ बनवूची कला कशी सुचली, काय सुचली, त्या देव जाणे कसा आपोआप जुळून येतात. पण तुमचे विचार प्रामाणिक असले, तुमच्या मी असं म्हणत मी देवपूजा वगैरे जाऊन रोज करते असं काय विषय नसता, माझ्या मनात असता. मी देवा कधी लांब ना पाया पडते. आता मंदिरात एवढं जाते मी, पण शूटिंग करता करता मी पाया पडूकच विसरते. पण पण माझ्या मोबाईलमार्फत, माझ्या त्या शूटिंगमार्फत किती लोक दर्शन घेतात ह्या महत्त्वाचा ना. मी पाया पडले म्हणजे असा मोठं झाले असो काय विषय होत नाही, पण माझ्या व्हिडिओमार्फत लोक दर्शन घेतात ना, ह्याच माझ्यासाठी मोठा, म्हणजे माझ्या माझ्यातर्फे तीच लोकं पाया पडतात असं मी समजते आणि तसंच मी चालते. तर सांगूचो उद्देश होता, मी एवढा सगळा केलं आहे आणि माझे विचार बदलले, कारण काय मी मरणाक हात लावून इले, म्हणजे वरणा यमाक हात लावून इले आणि त्याच्यामुळे माझे विचार बदलले. तुमचे विचार बदला, शंभर टक्के तुमची लाईफ चेंज होत, ह्यो माझा शब्द आहे. आणि मी जाय करते मी जा करते माझ्या चॅनलतर्फे एकही गोष्ट मी चुकीची होऊ देत नाही. आणि जर कोणी सांगितलं माका की बाबा गुरु तुझी ही गोष्ट चुकता, त्यांना माका प्रूफ दिला की बाबा गुरु ह्या चुकता तुझा, शंभर टक्के जैच्या थंय मी त्याची माफी मागीन, जैच्या थंय, आणि तो व्हिडिओ जैच्या थंय मी डिलीट करेन, हे माझा शब्द आहे. कारण का माका माझ्या व्हिडिओमार्फत चांगलाच सांगूचा, खरा सांगूचा, कोकणात जा काय चलता तर मी खरा ॲज it is दाखवूचो प्रयत्न करते. Because माका ह्यो पुनर्जन्म भेटलेलो, त्या पुनर्जन्माचो मी चांगलो उपयोग करून घेणार. आणि सध्या आपल्याकडे ह्यो सोशल मीडियाचो एक प्लॅटफॉर्म हा, त्याच्यामार्फत मी लोकांमध्ये जनजागृती वगैरे करूचो मी ठरवले. माका कोण हसता काय हसता माका त्याच्याशी काही एक फरक पडत नाही, पण तुमका ह्या व्हिडिओमार्फत एवढा सांगतंय नक्की, जे लोक आता माका हसतात तेच लोक उद्या सांगतील बाबा मी गुरु पाताडेक चांगलं ओळखते, गुरु पाताडेचो नंबर माझ्या मोबाईलमध्ये हा, ही वेळ शंभर टक्के येत. हसा माका माझो काय विषय नाही. मी आता सागवाना बसलोय तर खालना जाणार आहे ना, माका असतं ते काय खुळ्यासारखं बसता, ह्या करता त्या करता, पण त्याच्यामागे मेहनत आहे, त्याच्यामागे काय मी करतोय ह्या आम ह्याला ह्यांका समजणार नाही. हाय ना, बाहेर जावा आपली इमेज काय आहे, म्हणजे माझ मोठेपणाचो काय विषय नाही, पण त्यासाठी खूप मेहनत करूची लागता, त्यासाठी जागरण करूची लागता, लोकांका वेळ देवचो लागता. मी म्हणते मी कोण मोठो न्हय, मी मोठो कोण न्हय, <laughs> पण मी फक्त माझो वेळ देवचो प्रयत्न करते लोकांका आणि लोकांचो एक चांगलो विचार करते. चांगलो म्हणजे जर मी त्यांचो चांगलो विचार केले तर माझा चांगला शंभर टक्के होणार. आणि माझा माझा दिवसातना म्हणजे माझा एकच असता की बाबा आज कोणाक नाही कोणाक तरी गाडीवरनं तरी नेऊन मदत करा. म्हणजे बाबा जो कोणाला चलता तेका बाबा हे म्हणजे आप मी आता हे कासाडे तांबळीत राहते, तांबळवाडीतनं तऱ्यात जर माणूस चलत जातं तर तेका तरी नेऊन सोडते. म्हणजे म्हणजे माझी माझा दिवसातना एकाक तरी कशा नाही कशा स्वरूपात तरी मी मदत करूचो मी प्रयत्न करतोय. सुपर चॅट बघ बघितलंय श्रेयस इंदुलकर बाबा वीस रुपये काहीतरी टाकलंच माका इले, thank you. मी मगाशी thank you बोलले श्रेयस तुका. तर तुमच्यासारख्यांची साथ असल्याच्यानंतर मी घाबरत नाही श्रेयस. हे बघा मी घाबरत नाही, कारण काय माका माहीत आहे तुम्ही माझे वेल विशर्स आहात, माका चांगला माहीत आहे. भले काही असत आता माझ्या डोळ्यातनं अश्रू येतील, काही गोष्टी आहेत ते मी क्लिअर कट सांगू शकत नाही. पण आज ह्या ह्या मी काय ठरवून बोलत नाही, अचानक अचानक बोलतोय. कारण <laughs> मी आता व्हिडिओ अपलोड करीत होते, आमच्या कुणकेश्वरला गेलेले त्याचो एक असंच Vlog शूट केलं आहे, तो अपलोड केलं आहे. आता आमच्या देवळाचं पण अपलोड करूचो हा, पण ह्यो वेळच भेटत नाही. आज दिवसभर मी झोपून काढलं आहे. तर मित्रांनो माझा आता बोलून जवळजवळ झाला, पण संपणार नाही. मी असो कित्येक तास बोलू शकते, फक्त माझा प्रॉब्लेम ह्योच हा की माझे शब्द आता तसे पहिल्यासारखे, म्हणजे बिफोर ऑपरेशन जसं होते मी माझे शब्द पलटत होते तसे माझे फ्लुएंटली, मी फ्लुएंटली कधी बोलते, जेव्हा बोलू लागते ना तेव्हा मी फ्लुएंटली बोलते, पण जेव्हा विचार करून बोलते ना तेव्हा माझे शब्द खै नाही खै अडकतात, पण आता अडकत नाहीत. म्हणजे काय, म्हणजे विचार करून बोल बोललास ना, जास्त विचार ओव्हर थिंकिंग केल्याच्यानंतर तुमचे शब्द अडकतात. ह्या पण मी आज शिकलोय. माका माका मी एवढं स्टार्ट टू एंड वीस वीस एकवीस मिनटं झाली, एवढं स्टार्ट टू एंड मी कधीच बोलले नाही. मी बोललो होते एकदा, पण असो एवढं मी नाही बोलले. हां, आणि माझा काय बाबा ह्या व्हिडिओमार्फत कोणाचं जर मन दुखावलं असत तर माका माफ करा. कारण काय माहिती आहे, आता मी खाली उतारतोय, काळोख झाला हे बघा, सूर्य मावळलो हे बघा. माझ्या लेकी बसलोत, माझ्या लेकीची ही चालू आहे आपला मीटिंग चालू आहे, त्याची उद्या आता प्रज्ञाशोध परीक्षा काहीतरी हा, तिची ती लाईव्ह मीटिंग चालू आहे सात ते साडेसात वाजेपर्यंत काहीतरी. दोघं लेकी माझे थंय बसलोत. आता माका तांकां घेवन घराक जावको, कारण काय घराकडे तेवढा नेटवर्क भेटत नाही, म्हणून मी इकडे माळावर येऊन बसतंय. ठीक आहे, काय चुकलं असेल तर मित्रांनो माफ करा. मग असेच माझे व्हिडिओ बघत राहा, आवडले तर बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्यासाठी मी रोज रोज नवीन नवीन काहीतरी घेऊन येत असते. यूट्यूबला नाही तर फेसबुकला घेऊन असते, फेसबुकला नाही तर मग इन्स्टावरती असते, इन्स्टावर नसले तर मग मी व्हॉट्सअपला पण असते. म्हणजे चारही प्लॅटफॉर्म थ्रू मी माझा माझा जा काय ना शंभर टक्के मी देवचो प्रयत्न करतो आहे. काही माझे विचार आहेत ते अजून कधीतरी मी मांडूचो प्रयत्न करीन. चला आजपुरता एवढाच, धन्यवाद माझा एवढा कीर्तन ऐकल्याबद्दल. भजनाचा व्हिडिओ टाक, मस्त वाटतं. होय होय, टाकणार, नक्की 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 टाकणार, नक्की टाकणार. प्रणय मोहिते. चला आजपुरता एवढाच, मी आता जातोय, काळोख झालो. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आता आमका जावचा परत आमच्या देवळात, स्वयंभूच्या देवळात आज पण कार्यक्रम हा, डान्स स्पर्धा. ठीक आहे, चला बाय बाय.